आपण पाहतात News eleven Maharashtra. आज नऊ एप्रिल आहे आणि एक अ, दुःखद अशी घटना अ, विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटी भागामध्ये घडलेली आहे. अ, ग्लोबल सिटी भागामध्ये जे रुस्तमजी स्कूल आहे त्याच्या बाजूला अ, बिल्डरचा एस टी पी प्लांट आहे आणि त्या एस टी पी प्लांटमध्ये अ, प- आतमध्ये जे साफसफाई करण्यासाठी गेलेले अ, कामगार होते, सफाई कामगार होते, अ, त्या चार जणांपैकी तिघांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज खरं तर गुढीपाडवा आहे, आनंदाचा दिवस आहे, परंतु ग्लोबल सिटीमध्ये ही घटना घडलेली आहे. हा बिल्डरचा एस टी पी प्लांट आहे, सिवरेज ट्रीटमेंट प्लांट, आणि अ, नियमितपणे एस टी पी ची साफसफाई करण्यासाठी किंवा त्यांचं जे काम करण्यासाठी हे अ, चार कामगार अ, तिकडे आले होते. त्यातला एक जण आधी बुडाला आणि त्याला वाचवण्यासाठी अ, इतर तिघ तिघं जण प्रयत्न करत होते आणि त्यावेळेला ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती ही समोर येत आहे. आतमध्ये जर आपण गेलं, आतमध्ये लाईव्हसाठी अ, तितकं अ, अ, कवर नेटवर्क नाही आहे, त्यामुळे बाहेरून मी लाईव्ह करतो आहे. पण जर आपण बघितलं तर हा अ, ही रुस्तमजी स्कूल आहे आणि याच्या बाजूला बघा फायर ब्रिगेडची गाडी आलेली आहे आणि रुस्तमजी स्कूलच्या बरोबर बाजूला हा एस टी पी प्लांट आहे आणि या एस टी पी प्लांटमध्ये अ, साधारण अकरा अ, ते बाराच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. चार जणांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. तिघांचे मृतदेह एस टी पी प्लांटमधून बाहेर काढलेले आहेत आणि चौ चौथा जो आहे त्याचा अ, त्याची बॉडी आतमध्ये अ, अ, शोधली जाते. अग्निशमन अ, दलाचे जे जवान आहेत ते स्वतः अ, शर्थीचे प्रयत्न करून आतमध्ये जाऊन अ, अ, त्यांचं बॉडी बाहेर काढण्याचा अ, प्रयत्न करतात. हा एस टी पी प्लांट आहे आणि इथेही घटना घडलेली आहे. ग्लोबल सिटीमधली रुस्तमजी भागामधली रुस्तमजी स्कूलच्या बरोबर बाजूला हा एस टी पी प्लांट आहे. आपण जर बघू शकता तर हे बघा, हा आहे.
एक बाजू में करके बोल रहा हूँ.
पाण्याच्या टाकीमध्ये एक पाण्याच्या टाकीमध्ये आहे.
मोठ्याने बोला. एकूण किती जण बुडाले?
चार.
चार जण बुडाले.
हां, काही एवढं माहिती नाही.
काय करायला गेलेले?
आम्ही ॲम्ब्युलन्सवाले, तर आम्हाला एकशे एकशे आठवरून कॉल आलं का असं असं प्रकरण झालेलं आहे, तर तुम्ही यावा.
हा,
तर आम्ही इथे आलो. आल्यानंतर आ- इथं तीन बावड्या होत्या, तर आम्ही दोन गाडीमध्ये घेऊन गेलो, आणखी एक दुसऱ्या गाडी नेऊन घेऊन गेलो, एक पाण्यामध्ये आहे.
ठीक. पोलीस अधिकारी सुद्धा इकडे दाखल झालेले आहेत आणि माहिती अशी आहे की या ठिकाणी जो एस टी पी प्लांट आहे त्या एस टी पी प्लांटमध्ये साफसफाई करण्यासाठी जे उतरलेले अ, अ, नंतर आतमध्ये नेटवर्क.